यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पितृदोष सात सप्टेंबर म्हणजे सोमवारी सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला हा पितृदोष जो आहे तर तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. हे पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजनासाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजनाच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वजन हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरताही आपल्याला भासत नाही आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या पंधरा दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमाचे पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावे लागत असतात. आता पाहूया पितृपक्षात पाळवायचे एकवीस नियम कोणते आहेत ते. पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्याही व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ आणि झाडू या तीन विशेष वस्तू खरेदी करू नयेत. पितृपक्ष सुरू होण्याच्या अगोदरच तुम्ही या वस्तू घेऊन ठेवा, नाहीतर पितृपक्षाचे जे काही पंधरा दिवस असतील त्या काळामध्ये तुम्हाला या वस्तू खरेदी करता येणार नाहीत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा, मोहरीचे तेल हे शनी ग्रहाचे प्रतीक मानले जाते. पितृपक्षामध्ये ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडत असतो. असे केल्याने जीवनामध्ये कटकटी होऊ शकतात. या कालावधीत घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये, तसेच ज्यांना जेवल्याशिवाय सोडू नये. पूर्वजन कोणत्याही स्वरूपात किंवा कोणत्याही रूपात दारात येऊ शकतात अशी मान्यता असल्यामुळे प्रत्येक जीवाचा आदर करावा. कोणत्याही पशुपक्ष्यांचा अपमान करू नये, त्यांना त्रास देऊ नये. झाडू ही देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होऊ शकते, त्यामुळे आपल्याला झाडू खरेदी करायचा नाही. श्राद्धाचा पूजा विधी करताना लोखंडी भांड्याचा वापर अजिबात करू नये. पितृपक्षातील श्राद्ध कर्म करताना लोखंडाऐवजी तांबा, पितळ किंवा कोणत्याही अन्य धातूचा वापर तुम्ही करू शकतात. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की पितृपक्षामध्ये पितरांना नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर तुम्हाला जर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी विकत घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. फक्त आपल्या घरामध्ये आपल्याला स्वतः खाण्यासाठी, आपल्या घरातल्या सोयीसाठी विकत घेऊ नये. पितृपक्षातील श्राद्ध कर्मात अनेक वेगवेगळे विधी केले जातात आणि ते करताना शरीरावर तेलाचा वापर करू नये. अनेकांना नियमितपणे पान खाण्याची सवय असते, मात्र श्राद्धाचे विधी करताना पान खाऊ नये सुद्धा सांगितले जाते. याशिवाय दुसऱ्याच्या घरातून आणलेल्या अन्नाचा प्रयोगसुद्धा तर्पण विधी करताना करू नये.
अत्तराचा वापरही श्राद्ध कार्यात टाळावा असे सांगितले जाते. श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका. श्राद्ध विधी पूर्ण होईपर्यंत लहान मुले, पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आधी नैवेद्य दाखवा, मगच अन्न द्या सगळ्यांना. मीठ हे सुद्धा लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी देखील खरेदी करण्याची पद्धत म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये ते खरेदी करू नये. आपल्या घरामध्ये मीठ असेल, तांदूळ असेल किंवा साखर आणि जे काही पदार्थ असतात ते कधीच संपू देऊ नये. त्यामुळे आपण थोडीफार जास्तीत जास्त खरेदी त्याची नक्की करून ठेवावी. पितृपक्षात पूर्ण भक्तीने गायीला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पितृ जे आहेत तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. पितृपक्षातील श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा गया, प्रयाग, बद्रीनाथ आणि अन्य स्थळी करता येतं. पितृपक्षामध्ये शुभ कार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नाम नामस्करण इत्यादी धार्मिक विधी करू नये. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्यात. आहारात मांसाहार टाळावा, मद्यपान करू नये, तसेच सात्विक आहारात घ्यावा. पितृपक्षात केस नखे कापू नये, अन्यथा धनहानी होऊ शकते अशी धार्मिक मान्यता आहे. कुटुंबातील व्यक्तीचे ज्या तिथीला निधन झाले आहे त्याच तिथीला श्राद्ध तर्पण कधी विधी करावेत. अन्यथा तिथी माहिती नसेल तर सर्व पितृ अमावस्येला सुद्धा तुम्ही करू शकतात. पितृ पंधरवाड्यातील त्या तिथीला मान्यकाळी म्हणजेच दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नका किंवा करू नये. पितृपक्षामध्ये भागवत पारायणची पोथी दान करावी. दर्भाचे आसन दान करावे. दर वर्षाला या पोथीचे जर पारायण केले तर आपल्या घराण्याचे अनेक दोष सुद्धा दूर होऊ शकतात. नारायण नागबळी यासारखे पूजा विधी करूनही काही फरक दिसत नसेल तर संक्षिप्त भागवत ग्रंथाचे एकशे आठ पारायण तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. आपल्या संपूर्ण घराण्याची पितृदोष घालवण्याची ताकद संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे हा ग्रंथ पितृपक्षात आवर्जून वाचावा. श्राद्धाच्या जेवणामध्ये शेवगा, वांगे आणि गाजर या तीन पदार्थांचा म्हणजेच भाज्यांचा समावेश करायचा अजिबात नाही. पितृपक्षामध्ये दानधर्म करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी अन्न पदार्थ दान करण्याची पद्धत आहे. तर त्यामध्ये तेलाचे दान केले जातं, मिठाचे दान केलं जातं किंवा आपल्या जो सिधा असतो पीठ वगैरे गूळ तर मग याचंही दान करू शकतो. दान करण्यासाठी वस्तू खरेदी करू शकतात. श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नये. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे हे अशुभ मानले जाते.
पितृपक्ष काळामध्ये दारावर आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. पित्र कोणत्याही स्वरूपामध्ये दारामध्ये येऊ शकतात, म्हणून प्रत्येक जीवाचा आदर करावा. या काळामध्ये शक्यतो पूर्ण ब्रह्मचर्य पालन करावे. हा नियम पती पत्नी दोघांनाही लागू होतो आणि हा नियम फक्त मी तुम्हाला सांगत आहे, बाकी निर्णय घेणं तुमच्या स्वाधीन आहे. नेहमी शुचिर्भूत राहावे. पितृपक्षांच्या काळामध्ये शक्यतो बाहेरचे अन्न टाळावे. आपल्या हिंदू धर्मशास्त्र यावर असं सांगतं की सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे दुपारी बारा वाजता पितराचे श्राद्ध केले जाते. त्यामुळे दुपारी तुम्ही पावणे बाराला किंवा जास्तीत जास्त साडेबारा वाजेपर्यंत पितराचे श्राद्ध करू शकतात. आणि जो व्यक्ती आपल्या पितराचे श्राद्ध करत असतो तर त्याने श्राद्ध पक्षांच्या दिवशी जोपर्यंत पितराचे पालन आपण त्यांना दाखवत नाही, म्हणजे पितरांना आपण नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत उपवास करायचा असतो. या काळामध्ये शिळं अन्न अजिबात खाऊ नये. व्यतिरिक्त काळे काळे चणे, मसूर, त्याचबरोबर सातू, जिरे, मुळा, काळं मीठ, दुधी भोपळा खाणंसुद्धा टाळायचा असतो. पितृपक्षामध्ये जर श्राद्ध करायचं असेल तर स्वतःच्या घरात किंवा तीर्थक्षेत्री तुम्ही श्राद्ध करू शकतात, परंतु दुसऱ्याच्या घरी श्राद्ध करणे योग्य नाही. ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल त्या तिथीला जाऊन तुम्ही गोरगरिबांना अन्नदान देखील करू शकतात. त्याचबरोबर काही ठराविक तीर्थक्षेत्री जाऊन तिथे तुम्हाला काही देणगी वगैरे त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या स्मरणार्थ द्यायची असेल तर तसंही तुम्ही करू शकतात. पण मग श्राद्धाच्या तिथीच्या दिवशी तुम्ही काहीच न करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जरी तुम्हाला घरी नैवेद्य स्वयंपाक कर परत लोकांना बोलवणं वगैरे शक्य नसेल तर तुम्ही या गोष्टी नक्कीच कराव्यात. श्राद्ध हे आपल्या घरीच स्वयंपाक वगैरे करून किंवा कावळ्याला गाईला नैवेद्य दाखवून किंवा त्याच्या फोटोपुढे नैवेद्य ठेवून अशाच पद्धतीने केलं जातं असं नाही. श्राद्धाचे अनेक प्रकार आहेत, जसं की आपण गुरुजींकडून करून घेतो, शक्यतो लोक लोकांना अन्नदान करून त्या पद्धतीने करू शकतो. एखाद्या ट्रस्टला वगैरे देणगी देण्याचा स्वरूपात देखील करू शकतो. असेच बरेच प्रकार आहेत. पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला झाडं कापायची नाहीत, झाडं तोडायची नाही, त्यामुळे पितृ नाराज होऊ शकतात. या काळामध्ये दक्षिण दिशेला दिव्याचे मुख करून मोहरीचे तेलाचा दिवा लावणं लावा, कारण पितृ दक्षिण दिशेला वास्तव्य करतात. तर मग तुम्हाला पितृपक्षाच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये दररोज शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, फक्त ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल त्या ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी पितरांच्या नावाने श्राद्ध करतात तर मग त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर पिठाचा दिवा करणं जमलं, अळणी पिठाचा गव्हाचं पीठ ज्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हवं तर तुम्ही हळद टाकू शकतात किंवा हळद नाही टाकली तर फक्त आळणी तो कणकीचा दिवा बनवायचा आहे आणि तो पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा. जर कणकीचा दिवा लावणे शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची पंतीसुद्धा लावू शकतात.
आपल्या कुलदैवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात. पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे आहेत. पितर संतुष्ट असणे महत्त्वाचं आहे. पितर जर संतुष्ट नसतील पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाह समस्या, भांडणे, कटकटी, मुलांचे शिक्षणात लक्ष न लागणे अशा समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकानं पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्राद्धेने करा, मनापासून करा. तर या पितृपक्ष संदर्भातील हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. तर तरी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.